आणि बातमी आता पंढरपुरात आहे. विठ्ठलाच्या सर्वांगाला दीड किलो चंदनाचा लेप लावण्यात येतोय. उन्हाच्या तीव्रतेपासून विठुरायास शीतलता मिळावी त्यामुळे हा लेप लावला जातो. पाडव्यापासून चंदन उटी पूजेस या ठिकाणी प्रारंभ करण्याची ही परंपरा आहे. त्यामुळे सोमवार पाडव्यापासून दररोज दीड किलो चंदनाचा लेप विठ्ठलाला लावण्यात येणार असून ही पूजा मृग नक्षत्रापर्यंत चालणार असल्याची माहिती मंदिर प्रशासनानं Bharat News Marathi H D दिलेली आहे. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवीश शीर्षकळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळकंठी वैजयंती. संत तुकाराम महाराज यांनी विठुरायाच्या चंदन उटी पूजेचं या ठिकाणी असं वर्णन केल्याचं आपल्याला शास्त्रामध्ये पाहायला मिळत आहे. गुढीपाडव्यापासून विठ्ठल रुक्मिणीची चंदन उटी पूजा आता चालू झाली आहे. दरम्यान मृग नक्षत्रापर्यंत चंदन उटी पूजा केली जाते. पाडव्यापासून दररोज दुपारी चार वाजता मोठ्या भावी भक्ताने या ठिकाणी विठुरायाची चंदन उटी पूजा संपन्न होत असते. पाहुयात मनोज श्रोत्री, व्यवस्थापक, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती नेमके काय म्हणतात.
रामकृष्ण हरी. चैत्र शुद्ध प्रतिपदा ते मृग नक्षत्र या कालावधीत श्री विठ्ठल आणि श्री रुक्मिणी माता यांना उन्हापासून त्रास होऊ नये म्हणून चंदनउटी पूजा केली जाते. यामध्ये श्री विठ्ठलाला सुमारे साडेसातशे ग्रॅम आणि श्री रुक्मिणी मातेला अडीचशे ग्रॅम असे सुमारे दैनंदिन एक किलो चंदनाचा लेप दोन्ही देवतेस मिळून केला जातो. चंदनउटी पूजेमध्ये श्री विठ्ठलाकडे दोन भाविक व श्री रुक्मिणी मातेकडे दोन भाविक असे चार भाविक समाविष्ट होतात. त्यांना चंदनउटी पूजेनंतर जो प्रसाद देवाला दाखवलेला असतो तो सर्व प्रसाद त्यांना दिला जातो. चंदनउटीचे महात्म्य असे आहे की देवाला उन्हाळ्यापासून त्रास होऊ नये, देवा शीतलता लाभावी म्हणून चंदनउटी केली जाते. हा देवाच्या पारंपरिक प्रथा आहे. त्या प्रथेप्रमाणे हा रीतिरिवाज आज तागायत कायम चालू आहे व पुढेही चालू राहील. रामकृष्ण हरी.